एमडी तस्करी प्रकरणातील फरार आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात आहे. पाचपावली पोलिसांनी मोठी कारवाई करत आरोपीला वर्धा येथे अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबुराव राऊत यांच्या नेतृत्वात ही कारवाई पार पडली असून या प्रकरणातील तपास आता निर्णायक टप्प्यात पोहोचला आहे.
नागपूर शहरातील पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत काही दिवसांपूर्वी एमडी ड्रग्ज तस्करीचा गंभीर गुन्हा उघडकीस आला होता. या प्रकरणात एक आरोपी फरार झाला होता. त्याचा मागोवा घेण्यासाठी पोलिसांनी सतत प्रयत्न सुरू ठेवले होते. शेवटी वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबुराव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांना यश मिळाले. नऊ ऑक्टोबर रोजी वर्धा परिसरात सापळा रचून त्या फरार आरोपीला ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. या प्रकरणातील उर्वरित आरोपी, तस्करीचे जाळे आणि एमडीचा पुरवठा साखळी याबाबतही पोलीस तपास करीत आहेत. एमडी म्हणजे मेथिलिन डायऑक्सीमेथ अँफेटामाइन ही अत्यंत घातक ड्रग्ज असून तिची तस्करी गंभीर गुन्हा मानली जाते. या कारवाईमुळे शहरातील एमडी पुरवठा साखळीवर मोठा आघात झाला असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले आहे. या प्रकरणात वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबुराव राऊत यांचे नेतृत्व आणि पथकाचे समन्वय यामुळे आरोपी पकडण्यात पोलिसांना यश आले.
बरोबर आहे. एक महिन्यापूर्वी समुद्र नावाचे इस्माला पाच ग्राम एम डी सहित आरोपी अटक केले होते. त्याच्यात फरार आरोपी जो मुख्य आरोपी आहे अमित गजभिये नावाचा, तो या एरियाचा आहे, परंतु एरिया सोडून गेला होता. त्याची खबर मिळाली होती वर्धा येथे आहे म्हणून. त्या ठिकाणी अ, पोलीस हवालदार डी बीचे पवार आणि अंकुश राठोड यांनी त्याला तिथून वर्धा इथून ताब्यात घेतलेले आहे. अटक करण्याची प्रक्रिया सुरू असून त्याला आणखी नेमकं तो एम डी कुठून आणला या बाबतीत तपास अ, करण्यात येईल. जर अटक आरोपी फरार आरोपीला ताब्यात घेतलेले आहे. याच्यात पवार आणि अ, यां- अंकुश राठोड यांची टीम तपास करत आहे. तपास अधिकारी याच्यात पी एस आय महिंद आहे.
फरार आरोपीच्या अटकेमुळे पाचपावली पोलिसांना मोठा यश मिळालं आहे. एमडी ड्रग्जच्या तस्करी विरोधात पोलिसांचे हे सातत्यपूर्ण अभियान पुढेही सुरू राहणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.